चला विद्यार्थी मित्रांनो, एक गणित शिकूया. एका शाळेतील दोन हजार तीनशे विद्यार्थ्यापैकी सत्तर टक्के विद्यार्थी दररोज सूर्यनमस्कार घालतात, तर किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाहीत? त्यासाठी एक सूत्र आहे. सत्तर टक्के घालतात म्हणजे न घालणारे विद्यार्थी किती आहेत? तीस टक्के. यासाठी सूत्र आहे सु न सुघा, म्हणजे काय? सूर्यनमस्कार न घालणारे विद्यार्थी बरोबर एकूण विद्यार्थी संख्या गुणिले सूर्यनमस्कार न घालणारे विद्यार्थी यांची टक्के भागिले शंभर बरोबर एकूण विद्यार्थी संख्या दोन हजार तीनशे, न घालणारे विद्यार्थ्यांची टक्के आहे तीस भागिले शंभर बरोबर या शून्याला ए शून्य गेले, या शून्याला ए शून्य गेले, संख्या राहिल्या तेवीस गुणिले तीस बरोबर सहाशे नव्वद. उत्तराचा पर्याय क्रमांक दोन भरीव गोल करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.